राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राजेंद्र राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
राऊत यांच्या विरोधात आक्रमण झालेलं पाहायला मिळतं. काय आंदोलन केले?
आज आम्ही मराठा द्रोही आणि मनोजदादांना हिनवणाऱ्या राजेंद्र राऊतचा जोडे मारून जाहीर निषेध केलेला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येऊन जाणून बुजून राजेंद्र राऊत हा मनोजदादाला आणि मराठा समाजाला हिनवण्याचं काम करतोय. त्यामुळे आम्ही त्याचा आज जाहीर निषेध केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्याला आम्ही महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाहीत. अखंड मराठा समाज, महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज येणाऱ्या काळात राजेंद्र राऊत जिथं दिसन त्याच्या तोंडाला काळे फासणार आहे आणि जिथं तो जाईल त्याचा जाहीर निषेध लोकशाही मार्गाने करण्यात येणार आहे.
काय मागणी करतात? काय मागणी?
राजेंद्र राऊतने जाहीर माफी मागितली पाहिजे आणि मनोजदादांची माफी मागावी, अखंड मराठा समाजाची माफी मागावी आणि जो तो जाणून बुजून सरकारच्या आणि त्याच्या सत्तेच्या बळावर जो बोलतोय ना, तर त्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा त्याला जिथं दिसल तिथं काळं फासू आणि मराठा समाज त्याला वेळोवेळी जाब विचारेल.
तुम्ही एक बॅनर लावला, त्याच्यावरती फडणवीसांचा नवीन पोपट म्हणून म्हटलेला आहे. काय नेमकं याच्यामध्ये?
नाही, फडणवीस साहेबाचा तो अगोदर त्यांचे बाकीचे लोक बोलत होते, आता राजेंद्र राऊत बोलतो, तो त्यांच्या पक्षाचा सहयोगी सदस्य आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांनी सांगितलंय का काय, किंवा त्यांनी याला आवरलं पाहिजे, त्याला माफी मागायला पाहिजे, नसता मग आम्हाला वाटेल की हे फडणवीस साहेबांनीच करायला लावले, त्याच्यामुळे त्यांचा आम्ही तसा उल्लेख केलेला आहे. मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मराठा समाजाला हिनवणाऱ्या राऊतांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मनोज दादाबद्दल वाईट शब्द बोलणाऱ्या राऊताचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
एक मराठा,
लाख मराठा.
मराठी होता मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
मराठा द्रोही राजा राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
राजा राऊतचा करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठा द्रोही राजा राऊतचा
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र
मिळालंच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
दादा आणि मराठा समाजाला हिनवणाऱ्या राऊताचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
राजा राऊत का
जाहीर.